आहे. भारतीय नौदलाच्या सामर्थ्यात वाढ करणाऱ्या INS Udaygiri आणि INS Himgiri या दोन युद्धनौका आज संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या उपस्थितीत भारतीय नौदलात समाविष्ट झाल्या. या दोन्ही युद्धनौका आत्मनिर्भर भारताचं उत्कृष्ट उदाहरण आहे, असं सांगत सिंह यांनी माझगाव डॉक आणि नौदलाच्या अधिकाऱ्यांचं अभिनंदन केलं. या युद्धनौका केवळ नौदलाची क्षमता वाढवत नाहीत, तर आपल्या सागरी सीमांच्या सुरक्षेसाठी भारत सज्ज आणि सक्षम असल्याची ग्वाही देत आहेत, असं राजनाथ सिंह म्हणाले.
एक ट्रांसफॉर्मेटिव मूवमेंट का प्रतीक है और यह कमिटमेंट है, यह एक ट्रस्ट है. आईएनएस उदयगिरी और आईएनएस हिमगिरी उसी ट्रस्ट की ग्राउंड रियलिटी है. इन दोनों वारशिप्स एक सिंबल भी हैं. अब हम उन ऊंचाइयों को भी टच करेंगे जो हमने पहले कभी हासिल नहीं की थी.
गरज पडल्यास भारतीय सैन्यदलं काय करू शकतात हे ऑपरेशन सिंदूरनं सर्व जगाला दाखवलं. या ऑपरेशन दरम्यान अत्यंत जलद गतीनं युद्धनौका मोक्याच्या ठिकाणी तैनात करण्यात नौदलाची कामगिरी आणि नियोजन अत्यंत प्रभावी होतं, असंही संरक्षण मंत्र्यांनी सांगितलं. विशाखापट्टणम इथं झालेल्या या सोहळ्यात प्रोजेक्ट एच्या 17 स्टेल्थ फ्रिगेट या प्रकल्पाअंतर्गत या युद्धनौकांची उभारणी करण्यात आली आहे. मेक इन इंडिया आणि आत्मनिर्भर भारताच्या यशाला या युद्धनौका अधोरेखित करत आहेत. उदयगिरी या जहाजाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे देशाच्या युद्धनौका रचना विभागाकडून रचना करण्यात आलेलं हे 100रावं जहाज आहे.